नमस्कार मित्रांनो, कोकणातील अजून एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आहे रामनवमी. सर्वप्रथम तुम्हाला रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. आता आम्ही चाललोय रामवाडीमध्ये, जेथे आहे रामनवमीचा उत्सव आहे, म्हणजे यात्राच आहे, तिथे सगळे चाललोय आम्ही. एवढी आपली आहे गँग इकडे आज मजबूत आहे. आम्ही शाळेत असताना देखील प्रत्येक वर्षी त्या ठिकाणी जायचो. आता खूप वर्षानंतर पुन्हा एकदा चाललोय आपल्या रामनवमीला. तर चला, इकडे सगळे मो मोरे कंपनी आणि चाचे कंपनी आहे. चला, let's go. चला रे.
जय श्रीराम,
जय श्रीराम. तुम्ही पाहू शकता बघा इकडे इकडे रामवाडी नाही ना, संपूर्ण या परिसरात आपलं या इकडे ग्रामदैवताचं मंदिर आहे ना, तिथपासून ते थेट रामवाडी पर्यंत असे दुतर्फा आपल्या रस्त्याच्या दुतर्फाही लावलेले आहेत बघा, झेंडे लावले आहेत. मस्त वाटतं एकदम. पन्नासावं वर्ष आहे, सुवर्ण महोत्सवी वर्ष, त्यामुळे खूप असे हे लावलेले आहेत, झेंडे लावलेले आहेत. जवळजवळ हजार झेंडे लावलेले दिसेल बघा, दोन हजार बघा, पाहू शकता सर्व या दोन्ही साईडला एकदम रस्त्याच्या दोन्ही साईडला. आता ही आहे पुढे आहे चिंचोलकरवाडी, चिंचोलकरवाडीच्या पुढे खैरवाडी, त्याच्या पुढे रामवाडी, पूर्ण लागले बघा. आणि मस्त असे फडकते झेंडे आपले प्रभू श्रीरामाचा. jay shree Ram. मस्त वाटतंय एकदम बघा. इकडे आपल्या आहे त्या सह्याद्रीच्या रांगा सगळ्या. समोर दिसतोय आपला विशालगड, थोडं झूम करून दाखवतो. विशालगडाचा ब्रिज आहे. इकडे आहे पुढे आहे चिंचोलकरवाडी. सगळ्या मंडळी चालले. दुपारचे वाजले जवळजवळ बारा वाजलेत, आम्हाला जरा लेट झाला थोडा. पुढे सगळी मंडळी आपली, इकडे छोटी मंडळी आहे. आणि कुठे चाललोय आपण? कुठे चाललोय? जत्रेला. बघा सगळ्यांना माहीत पडलंय, जत्रेला चाललेत. थोडं सकाळी होतं मळब, आम्हाला वाटलं की कदाचित गरमी कमी असेल, आता पुन्हा ऊन वाढलेलं आहे. इकडे आम्ही केले मॅचिंग, गॉगल गॉगलची मॅचिंग नाही, थोडे साधारण वाटतं ना. बघ तिकडे कसं वाटतं ना, कसं वाटतंय?
कसं वाटतंय?
<laughs> छान आहे. नानूच्या आणि नानूच्या मम्मीच्या गॉगलची आहे मॅचिंग. आता थोडा वेगळा आहे गॉगल आहे ना. तर कुठे चाललो आपण? कुठे चाललोय? जत्रेला. बघा जत्रेला सांगतोय. इकडे आहे आपली प्राथमिक शाळा, इकडे आहे चिंचोलकरवाडी, इकडे खैरवाडी, आणि इकडे आपल्याला जायचं आहे तळेकरवाडीमध्ये, म्हणजे रामवाडीमध्ये. मग बोललो ना, सर्व एकदम भगवामय वातावरण झालेलं आहे बघा. सगळीकडे लावले झेंडे, भगवे झेंडे श्रीरामाचे, प्रभू श्रीरामाचे, पूर्ण एकदम बघा पाहू शकता तुम्ही. इकडे पण सगळं घरावर देखील लावलेले आहेत. सर्व भगवा वातावरण झालेलं आहे सगळं वातावरण.
आम्ही हार्दिक स्वागत करत आहोत. पुढील देणगीदार आहेत वसंत लक्ष्मण रामबाडे यांच्याकडून पाचशे दोन रुपये देणगी आले. कैलासवासी गंगाराम गोविंद तळेकर यांच्या स्मरणार्थ त्यांचे नातू वंश राजेश तळेकर यांच्याकडून एक हजार एक रुपये देणगी आले. सौभाग्यवती वैभवी आनंद परशुराम देवरुख यांच्याकडून एक हजार एक रुपये देणगी आले. कैलासवासी महादेव तुकाराम धुमक यांच्या स्मरणार्थ त्यांचा नातू अमर विजय धुमक व सुप्रिया विजय धुमक व प्रियंका विजय धुमक. सर्व देणगीदारांचे आम्ही श्रीराम सेवक मंडळ देवळे रामवाडी हार्दिक आभार मानत आहोत. ज्यांचे जोडवे हरवले होते ते त्या महिलेने घेऊन गेले तरी धन्यवाद, ज्यांनी जोडवे या ठिकाणी जमा केले त्यांना.
चला
मध्ये उभं राहायचंय, कारण खाली महाप्रसादासाठी जास्त रांग लागल्यामुळे आपण दर्शन झाल्यानंतर सभा मंडपामध्ये आपण थांबायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला महाप्रसाद देण्यात येईल. आपण आमच्या मंडळाला सहकार्य करावे अशी आपणास नम्र विनंती करण्यात येत आहे. श्रीराम सेवक मंडळ देवडे रामवाडी यांच्या वतीने सर्व राम भक्तांचे हार्दिक स्वागत स्वागत. आमच्या मंडळाशी मंडळासाठी महाप्रसाद देणारे पुढील देणगीदार आहेत सोमा महादेव वीर यांच्याकडून एकशे एक रुपये देणगी आले. सार्थक गराटे यांच्याकडून दोनशे एक रुपये देणगी आले. मंगेश धुमक व पंकज धुमक यांच्याकडून दोनशे एक रुपये देणगी आले. कैलासवासी स्वर्गीय नारायण देऊ जायले यांच्या गुरुजी शैक्षणिक व सामाजिक संस्था किरबेट यांच्याकडून पाचशे एक रुपये देणगी आले. श्री वामन रामचंद्र गैले यांच्याकडून दोनशे दोनशे रुपये देणगी आले.
भाई इकडे बघ भाई. नाही येणार.
श्री
नाही इकडे घेतो.
महिला मंडळाला विनंती करण्यात येत आहे, एक सूचना आहे त्यांच्यासाठी. या ठिकाणी एक चांदीचे जोडवे सापडलेले आहे. ते चांदीचे जोडवे इथे राम मंदिरामध्ये आम्ही ठेवण्यात आलेले आहे. जर कोणाचे चांदीचे जोडवे असेल तर आपण माहिती संपर्क करावा आणि आपले घेऊन जावे. पुढील देणगीदार आहेत राजाराम भिकू धुमक यांच्याकडून शंभर रुपये देणगी आले आहे. श्री शंकर सीताराम चव्हाण गाव किरबेट यांच्याकडून दोनशे एक रुपये देणगी आले आहे. श्री रामा रोंगा कारे यांच्याकडून शंभर रुपये देणगी आले. बचपन के साथी डान्स ग्रुप सौभाग्यवती भारती, सौभाग्यवती निशा, सौभाग्यवती शुभांगी, सौभाग्यवती अंजनी, सौभाग्यवती सुषमा, सौभाग्यवती सुषमा, सौभाग्यवती सुलभा, सौभाग्यवती संगीता यांच्याकडून एक हजार दोन दीप गणपत हडबल यांच्याकडून दोनशे एकावन्न रुपये देणगी आले. तरी श्रीराम सेवक मंडळ देवडे रामवाडी आम्ही त्यांचे जाहीर आभार मानत आहोत. श्रीराम सेवक मंडळ देवडे रामवाडी यांच्या वतीने सर्व राम भक्तांचे हार्दिक स्वागत स्वागत स्वागत. सर्व राम भक्तांना विनंती करण्यात येत आहे की आपण सर्वांनी रांगेमध्ये श्रीराम प्रभूचे दर्शन घ्यावे व रांगेमध्येच महाप्रसाद घ्यावा अशी आपणास मंडळाच्या वतीने नम्र विनंती करण्यात येत आहे. आपण सर्वांनी आमच्या मंडळात सहकार्य करावे असे आपणास नम्र विनंती.
माईक यांच्या स्मरणार्थ मुलगी पूनम प्रमोद नाईक यांच्याकडून पाचशे दोन रुपये, कैलासवासी निर्मला फुलाजी माईक यांच्या स्मरणार्थ त्यांची मुलगी सौभाग्यवती रुपाली रवींद्र जोशी, सौभाग्यवती ममता दीपक भोसले व सौभाग्यवती श्रावणी सुनील गराटे यांच्याकडून पाचशे बावन्न रुपये.
पण झालं मला.
रामवाडी आणि यांच्या वतीने त्यांचे स्वागत करत आहोत. आपल्या विभागाचे राजापूर लांजा साखरपा या विभागाचे सन्माननीय आमदार राजनजी साळवी साहेब यांचं आपल्या श्रीराम मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी आगमन होत आहे. तरी मंडळाच्या वतीने श्रीराम सेवक मंडळ देवळे रामवाडी यांच्या वतीने त्यांचे स्वागत करण्यात येत आहे.
बोलते उपविभाग प्रमुख दत्ता भूमी हे उपस्थित झालेले, तरी सर्वांचे श्रीराम सेवक मंडळ देवडे रामवाडीच्या वतीने हार्दिक स्वागत.
श्रीराम सेवक मंडळ देवळे रामवाडी मानत आहोत.
दोन मिनिटं, दोन मिनिटं.
माननीय डॉक्टर राजेंद्र साळवी साहेब,
जा जा जा.
श्री माननीय सुभाषजी मालक हे इथे उपस्थित झाले, तरी श्रीराम सेवक मंडळाच्या वतीने त्यांचंही हार्दिक स्वागत.
दोन मिनिटं.
श्रीराम सेवक मंडळ देवळे रामवाडी यांच्या वतीने सर्व राम भक्तांचे हार्दिक स्वागत स्वागत स्वागत. सर्व राम भक्तांना विनंती करण्यात येत आहे की आपण सर्वांनी रांगेमध्ये श्रीराम प्रभूचे दर्शन घेऊन रांगेमध्ये महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी आपल्या श्रीराम सेवक मंडळ देवळे रामवाडी यांच्या वतीने विनंती करण्यात येत आहे. आणि आपण सर्वांनी आमच्या मंडळाला सहकार्य करावं असं आपणास विनंती करण्यात येत आहे. धन्यवाद.
त्याच्यानंतर आपले संगमेश्वर तालुका प्रमुख श्री राजेश हे उपस्थित, उपतालुका प्रमुख श्री शेखर कोळते हे इथे उपस्थित राहिले. त्यांना सन्मानित करतील आमच्या महिला मंडळाचे
इकडे बघा, इकडे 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 बघा. हा हा, इकडे इकडे बघा.
सचिन अंकुशराव हे इथे उपस्थित आहेत. त्यांना.
Jay shree Ram.